हाय, हॅलो, नमस्ते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. Swati Mandhare Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता अंगणामध्ये सकाळी सकाळी अशी रांगोळी काढली की मन अगदी प्रसन्न वाटतं. आणि आज करायचं आहे चिकन. खूप दिवसांनी चुलीवरती चिकन केलेलं नाही, तर आज चिकन आणलेलं आहे 1 किलो. तर आता चूल पेटून घेऊया आपण. आणि इथे चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता मीठ आणि हळद टाकायची आहे आणि एक अर्धा तास तरी या चिकनला मुरून द्यायचं आहे. म्हणजे चिकन छानपैकी मुरलं गेलं की चवीला देखील छान लागतं. तर हळद आणि मीठ येथे लावून घेत आहे. तर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून,
नाही बाई.
त्याच्यापेक्षा म्हणलं नकोच.
सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण चिकन छानपैकी मिक्स केलेलं आहे आणि आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपण काढून ठेवूया.
ताण द्यायला काही.
जमलं तर फोन करा.
हा, मी फोन करतो तसं तुला.
आणि हीच कढई आपण पुन्हा चुलीवरती ठेवणार आहोत.
शिवा कशी बाई मारू द्या काय सांगत. हं?
बघते ना मी. काय तुझा तसा काय प्रॉब्लेम नाही म्हणलं, बघ ना.
हा नाही हा.
तर सकाळी सकाळी पाहू शकता पाठीमागे झाडं आहे, तर थंड अगदी वारा सुटला आहे आणि थंड वाऱ्यामध्ये स्वयंपाक करायला देखील काही वाटत नाही.
या सगळं.
मस्त थंडगार जरी चुलीची उष्णता असली तरी थंड हवा लागल्यामुळे स्वयंपाकाचं काहीच वाटत नाही चुलीवरती स्वयंपाक करायला. तर आपण चुलीवरती इथे गरम पाणी केलेलं आहे चिकनमध्ये टाकण्यासाठी आणि इथे आलं, कांदा आणि लसूण घेतलेला आहे, आलं किसून घेतलेलं आहे. तर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता लसूण आणि कांदा परतून घेऊया. तो गुलाबी रंग येईपर्यंत आपण कांदा हा छानपैकी परतून घेणार आहोत. आणि चिकन एक अर्धा तास झालेला आहे आणि आता छानपैकी मॅग्नेट झालेला आहे. तर पाहू शकता आता चिकन सर्व आपण यामध्ये टाकून एक परतून घ्यायचं आहे
मस्त वाफवले बघ कसं.
आणि झाकण ठेवलेलं आहे. तर तेलावर तर चिकन छान लागतं खायला, सुकं म्हणजे पिवळं.
असं असं हे खायला पाहिजे असं नाही का, चव चांगली आहे.
तर पाहू शकता यामध्ये थोडंसं सूप देखील
दे मला.
देऊ का?
करणार आहे. लहान मुलांना सूप प्यायला खूप आवडतं असं आळणी पाण्याचं आणि चिकनचं.
शिजला असा ना.
तर इथे चिकन तेलावरती छानपैकी शिजून देणार आहे पहिलं आणि तेलावरती चिकन छानपैकी लवकर शिजलं जातं पाहू शकता, कारण अंगचंच पाणी असतं ते, त्याच्यामुळे पटकन शिजलं
टाकू पाणी थोडं पाणी
नको नको, तसंच आहे.
जातं.
ते.
तर यातलं चिकन मी थोडंसं काढून ठेवणार आहे बाजूला. आता यामध्ये पुन्हा एकदा पाणी टाकलेलं आहे, जे गरम पाणी केलेलं आहे तेच टाकलेलं आहे. आणि दुसरीकडे जे पातेलं ठेवलेलं आहे चुलीवरती ते त्यामध्ये भात करणार आहोत. तर चुलीवरती गरम पाणी करायला ठेवलेलं आहे भातासाठी. तर चुलीला थोडासा आता जाळ घालून घेऊया. आणि ते इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तांदूळ थोडासा चिवट असतो आणि असा रशाबरोबर, चिकनच्या रशाबरोबर किंवा कोणत्याही रशाबरोबर इंद्रायणी तांदूळ हा छान लागतो खायला. तर तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इंद्रायणी तांदूळ हा जास्त पण नाही धुत, एक पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते, कारण की वास पण जातो नाहीतर, म्हणून एक पाण्याने धुवून घेतलं आणि पाणी छान गरम झालेलं आहे दुसरी चुलीकडं. आणि यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. आणि या चुलीची आच तिकडे लागते आणि जाळ घालायची पण गरज लागत नाही, त्याच्यामुळे ही मी आवली चूल आणलेली आहे. आणि अगदी कमी वेळामध्ये इकडे भाजी जर उकळली तर मंद आचेवरती ते
इथे चिकन मसाला घेतलेला आहे आणि संडे मसाला, गोडा मसाला आणि ते घरगुती मसाले आहेत. आता हे आपण फ्रायसाठी काढून घेऊया.
एका डिशमध्येच आपण सगळे मसाले काढून घेणार आहे. आणि ते काळा मसाला आहे घरगुती आणि थोडंसं कलरसाठी लाल तिखट आणि थोडा एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर पाहू शकता एवढेच मसाले आपण घेणार आहे फ्रायसाठी. चिकन आता शिजलं आहे, आता काढून घेऊया आपण. आता पुन्हा आपण कढई चुलीवरती ठेवणार आहोत आणि यातले जे लेग पीस आहेत ते काढून घेणार आहोत. तेलाचं फ्रायसाठी आता पीस काढून घेऊ. ते लेग पीस मोठे मोठे आहेत.
हो तो लेग पीस घे की. ते काय तिथे लेग पीस आहे?
काढते ना, म्हणजे यायला ना हातात.
घ्यायचा हाताने हड्डी उचलून.
बस का फ्रायला अजून काढू.
छोटे छोटे काढ ना.
कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता सर्व मसाले आपण टाकून घेऊया. आणि मसाले तेलावरती मंद आचेवरतीच परतून घ्यायचे, म्हणजे मसाले खाली लागणार नाहीत. आणि हे चिकनचे लेग पीस आपण काढलेले आहेत ते फ्राय करणार आहोत. आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा मंद आचेवरती एक 5 मिनटं तरी आपण परतून घेणार आहोत. तर अशा प्रकारे चिकन जर केलं तर छान लागतं चवीला.
लेग पीस चांगले मोठे मोठे आहेत.
तर पाहू शकता आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं काळं वाटण टाकूया आणि पुन्हा एकदा परतून घेऊया.
आता बघ कसं भारी दिसतंय.
तो 2 मिनटं आता पुन्हा आपण परतून घेऊया. आणि मस्त थंडगार असा वारा सुटलेला आहे. दोन्ही साईडने लिंबाचं झाड आणि आंबाचं झाड असल्यामुळे थंडगार असा वारा सुटला जातो आणि जाणवत देखील नाही की उष्णतेचा त्रास असा. तर पाहू शकता आता हे चिकन जे आहे फ्राय केलेलं ते एका पातेल्यामध्ये आपण काढून घेऊया. आणि दुसरीकडे आपण फ्राय भाजीसाठी चिकन काढून ठेवलेलं आहे, सूप देखील ठेवलेलं आहे लहान मुलांसाठी. तर वरून थोडीशी आता कोथिंबीर टाकूया. तर पुन्हा एकदा आपण कढई चुलीवरती ठेवलेली आहे आणि तेल गरम झालेलं आहे.
सगळे मसाले टाकूया. जे आपण फ्रायसाठी मसाले घेतला तेच टाकणार आहोत सगळे.
मसाले तेलावरती चांगले परतून घ्यायचे, म्हणजे तरी देखील चांगली येते. दाखवू देतो मसाला खाली. तर इथे मी मसाला घेतलेला आहे, काळं वाटण काढलेलं आहे, कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीरच्या कांड्या घेतलेल्या आहेत आणि ते बारीक केलेलं आहे. आणि चांगला कांदा आणि लसूण, कांदा आणि खोबरं चांगलं काळसर होऊन द्यायचं आणि तोच मसाला इथे करून ठेवलेला आहे. आता त्याचाच वापर मी इथे करणार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकते. मसाला तेलावरती चांगला परतून घ्यायचा, म्हणजे तरी देखील चांगली येते आणि भाजी देखील चवीला खूप छान लागते. आता यामध्ये आपण घरगुती मसाला जो वापरलेला आहे त्याच्यामध्ये सगळं खडा मसाला आहे घातलेला. आता पाहू शकता तेल चांगलं सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपला मसाला चांगला परतला गेला आहे. आता यामध्ये आपण जे चिकन शिजवलेलं होतं ते टाकून घेऊया. आता यामध्ये गरजेनुसार आपण पाणी टाकायचं आहे. पाहू शकता. आता आपल्याला फक्त एक उकळी आणायची आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर. आईस्क्रीमवाला आला. बाजरीची भाकरी.
मग वातावरण छान आहे ना. गरमागरम आपल्या भाकरी इथे तयार झालेल्या आहे. खरपूस अशा चुलीवरच्या भाकरी ते छान लागतात खायला. आणि इथे चिकनचा रस्सा पाहू शकता आणि आपले चिकन फ्राय इथे तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. तर गरमागरम भाकरी आणि चिकन कसं झालं आहे ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर सगळ्यांनी या जेवायला. तर गावाकडे असं मोकळ्या वातावरणामध्ये जेवायला छान वाटतं, थंडगार हवा आणि जेवताना दोन घास अगदी जास्तच जातात बरं का.